कृपया सहकार्य करावे तीन वेळेस सहमत होत त्या कुस्तीचा निकाल दिला जातो बनकर आंतीम, पुलिस, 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 पुलिस प्रसाशन, पुलिस प्रसाशन, विशाल बनकर सोलापूर अंतिम तिसरा पुकार पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन विशाल बनकर सोलापूर गैराजर तिथ गडबड करू नका गर्दी करू नका कोडगे गोंदिया प्रांस पदकाचा मान करी बाबा झाला सगळे खेळाडू बाहेर झाला एकही खेळाडू मैदानात थांबू नका एकही खेळाडू मैदान थांबू नका सगळे था खेळाडू बाहेर झाला तिथली गर्दी कमी करा गर्दी कमी करा आतापर्यंत पाच दिवस एवढ्या चांगल्या स्पर्धा झाल्यात त्यांना बाहेर काढून द्या कुणी तिथे बेशिस्तपणा प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी क्रमांक शिवराज राक्ष व त्यांच्या सर्व सहकार्यांना मैदानाच्या बाहेर काढायचे पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन करतो आपल्याला विनंती आहे की आपण शिवराज राक्ष व त्यांच्या सर्व सहकार्यांना बाहेर काढायचं हॅलो चेक हॅलो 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 त्या ठिकाणी कुणीही बेशिस्तपणा करणार नाही हॅलो कारण पाच दिवस खूप मेहनतीने या स्पर्धा संपन्न झालेल्या आहेत हॅलो आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो पंचांचा केलेला अपमान कदापि सहन केला जाणार नाही त्यावर महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने उचित कारवाई करावी पंचांना लात मारलेली आहे हॅलो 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 सगळा रेफरी ह्याच्यामध्ये या रेफरी संच सगळे खाली सगळे रेफरी संच खाली या एक सुद्धा रेफरी सगळे मॅटो थांबू नका सगळे खाली झाला सर्वांनी संयमाची भूमिका घ्यायची सर्व आयोजक सदस्यांना विनंती सर्वांनी संयमाची भूमिका घ्यायची पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण कुस्तीच्या प्लॅटफॉर्मवर असलेल्या सर्वांना खाली आहे पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण कुस्तीच्या प्लॅटफॉर्मवर उपस्थित असलेल्या सर्वांना खाली आहे पोलीस प्रशासनाला आग्रहाची विनंती आहे की आपण केवळ अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाने दिलेली नावे असलेल्या कुस्तीगिरांनाच व्यासपीठावर कुस्तीच्या व्यासपीठावर उपस्थित ठेवायचे बाकी सर्वांना त्यांनी कुस्तीच्या प्लॅटफॉर्म वरून खाली पाठवायचंय महा अंतिम सामन्यासाठी उपस्थित सर्व कुस्ती शौकीनांचे मनपूर्वक स्वागत आमदार संग्राम मैया जगताप यांच्या वतीने मी करतो खरंतर कुस्तीच महा अधिवेशन अहिल्यानगर मध्ये संपन्न होत असताना संयोजक या नात्याने आमदार संग्राम भैयांना आणि अहिद्यानगर कुस्तीगीर संघाला संधी मिळाली त्याचं अक्षरशः सोनं केलेलं आहे परिश्रमपूर्वक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या शिलेदारांनी ही स्पर्धा यशस्वी केलेली आहे आणि स्वर्गीय बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरी अर्थात वाडिया पार्कचं हे मैदान कुस्तीप्रेमींच्या गर्दीनं खचा खस खाँच भरलेला आहे उत्साह तुमचा तुमचा असलेला जोश आणि मल्लांना तुमचं मिळत असलेलं प्रोत्साहन हे खरंच वाखाणण्याजोग आहे अहिल्यानगरच्या कुस्ती परंपरेचा आपण सर्वांनी अभिमान बाळगलेला आहे त्याबद्दल खरं तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक आभार आणि शब्दसुमनांनी आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत कुस्ती म्हणजे या महाराष्ट्राच्या मातीची ओळख आहे अत्यंत सन्मानपूर्वक विनम्रतापूर्वक महाराष्ट्रातल्या अनेक दिग्गज मल्लांनी देशातली देशाच्या बाहेरची कुस्ती गाजवलेली आहे कृपया विनंती आपण आपली बाईट मॅट आखाड्याच्या खाली जाऊन द्यायची आपण आपली बाईट मॅट आखाड्याच्या खाली जाऊन द्यायची कृपया आपण आपली बाईट मॅट आखाड्याच्या खाली जाऊन द्यायची कृपया आपण आपली बाईट मॅट आखाड्याच्या खाली जाऊन द्यायची पोलीस प्रशासनाला विनंती की आपण कुस्तीच्या प्लॅटफॉर्म वर उपस्थित असलेल्या सर्वांना खाली जाण्यासाठी विनंती करायची योगेश भाऊ सर्वप्रथम माझी पत्रकार बंधूंना विनंती आहे की आपण कुस्तीच्या प्लॅटफॉर्मवरून खाली जायचंय पत्रकार व मीडियाच्या प्रतिनिधींना विनंती आहे की आपण कुस्तीच्या प्लॅटफॉर्मवरून खाली खाली जायचंय